सांगा.
मी भारत अशोकराव मडके, चकलांबा.
काय समस्या आहे?
समस्या अशी आहे की एकोणीसशे बहात्तर आमचा जन्म नव्हता, माझा जन्म आहे अठ्ठ्याहत्तरचा. एकोणीसशे बहात्तरपासून ज्या काय अं, निजामकालीन अं, याच्यामधल्या ज्या तारी आहेत की त्या आजपर्यंतही कोणत्याही एम एस सी बीच्या मेन गेवराईचे इंजिनियर असतील, उमापूरचे इंजिनियर असतील, चकलांब्याचे आमचे लाईनमॅन असतील, यांनी कधीही आजपर्यंत बुवा गाव खेड्यात येऊन तारीची काय कंडिशन आहे, पोलची काय कंडिशन आहे, डीपीची काय कंडिशन आहे, आम्ही वेळोवेळी यांना निवेदन देऊन अं, सांगितलं की बुवा हे गावातल्या तारी जीर्ण झालेल्या आहेत, याच्यात म- मनुष्य हानी होण्याची दाट शक्यता आहे. आज एवढ्या सणासुदीच्या काळामध्ये अं, आज आमच्या गावातील तीन महिला व दोन प्रतिष्ठित व्यक्ती हे महादेवाचं रोकडेश्वरचं दर्शन करून येत असताना अं, त्यांच्या अंगावर तारी पाडल्या व ते त्यांचे योग चांगले की बुवा याच्यात मनुष्य हानी झाली नाही. तरी माननीय अ, उमापूरचे अ, इंजिनियर साहेब व गेवराईचे डी वाय साहेब यांनी तात्काळ अ, ह्या गोष्टीची दखल घ्यावी, नसता अ, ग- या ग्रामस्थाच्या वतीने व गल्लीच्या वतीने इथं आम्ही आज रोजी ते आता एम एस सी बीचे लोक तार जोडून द्यायला आले होते, परंतु वरिष्ठांनी दखल घेईपर्यंत आम्ही त्यांना अ, कुठेही अ, कुठलाही सप्लाय गावामध्ये आम्ही एम एस सी बीचं चालू देणार नाही. हे आमचं अं, प्रथम अ, नागरिक या नात्याने मी हे करतो.
शुभम चोपडे. मी जसं मागील लोक सांगतायत की जी लाईट आली होती चकलांब्यामध्ये ही एकोणीसशे अडुसष्ट साली, तर आज दोन हजार पंचवीस साल चालू आहे, तरी अजूनपर्यंत चकलांब्यातील तारी ह्या कुठल्याही प्रकारे बदललेल्या तर माझ्या जसं जन्म झाला आहे दोन हजार साली तेव्हापासून तर दिसत नाही आहे. आज जी तारीची हानी झाली ही सगळ्यात मोठी जीवितहानी म्हणजे चकलांब्यात एक दहा लोकांची मौती सोबत निघली असती, इतक्या बेकार प्रकारची आज ही जीवितहानी झाली असती. या जीवितहानीमध्ये काही प्रतिष्ठित व्यक्ती, महिला, काही बालकसुद्धा होती. तर माननीय साहेबांना विनंती आहे की ज्यांनी अगोदर या अगोदर जे केबलचं काम चालू केलं होतं ते काम पूर्णपणे गावात अजून कुठेही झालेलं दिसत नाही आहे. तरी माननीय साहेबांनी पहिलं केबलचं काम चालू करावे. ते केबलचं काम चालू झाल्याशिवाय कुणीही त्यांना इथलची जी आमच्या पेठातील लाईट आहे ती लाईट चालू करू देणार नाही आहे. कारण याचे काही जण सांगतायत की बोगस प्रकारचे बिलं उचलले गेले आहेत असं काहींचं म्हणणं आलंय. तरी पण माननीय साहेबांनी याची दखल घेऊन लवकरात लवकर जे मुख्य मार्गावरील लाईट आहे तिचं केबलचं काम करण्यात यावं ही आमची माननीय साहेबांना विनंती. जर उद्या काही जर उद्या काही जीवितहानी झाली तर या जीवितहानीला संबंधित अधिकारी हे स्वतः जबाबदार असतील. याची पूर्ण अधिकारी वर्गाने याची जे महावितरणचे अधिकारी आहेत पूर्ण अधिकारी वर्गाने याची दखल घ्यावी.
माझं नाव विनीत छाजेड, मी राहणार चकलांबा मेन रोडला राहतो. ही तार तुटली साडेदहा वाजता. ट्युशनचे मुलं आणि येणं जाणं खूप आहे. मेन रोड आहे हा चकलांब्याचा. कमीत कमी दहा पंधरा लेडीज वाचल्या, ट्युशनचे मुलं वाचले. पण ही तार तुटून फोन केल्यानंतर अर्ध्या तासाने तार तुटली, अर्- अर्ध्या तासाने लोक इथं तार लाईट बंद केली आणि ही खूप जागेवर जॉईंट झालेली आहे. ह्या तारीला केबल बसवण्यात यावं हीच विनंती आहे, कारण की खूप वर्षापासून मला जसं मला कळतं तशी हीच तार आहे. ह्याच्यामध्ये काही दुरुस्ती करत नाहीये, फक्त येतात आणि सांगतात.
वारंवार वारंवार महावितरणला बोलून सुद्धा.
आणि मा खूप वेळेस त्यांना रिक्वेस्ट केली की तारा चेंज करा, कारण की खूप जागेवर जॉईंट झालेली ताराला. फक्त एवढीच विनंती की ता केबल बसवण्यात यावं हीच विनंती आहे.